ओके, सो नेक्स्ट, आता अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयाची उपप्रमेयामध्ये पहिलं उपप्रमेय आपण पाहिलं काय, एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. आणि दुसरं उपप्रमेय आपण आता पाहणार आहोत ते आहे अर्धवर्तुळात अंतर्लिखित कोन झालेला कोन काय असतो, काय असतो? यस, अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो. आता काटकोन केव्हा होतो रे? जेव्हा काय, समजा बघ ना बब्या, मी हा काय घेतला आता वर्तुळ घेतला. अर्धवर्तुळ म्हणजे बरोबर त्या वर्तुळाचे दोन समान भाग करणे. ए अर्धवर्तुळ म्हणजे काय, त्या वर्तुळाचे दोन समान भाग करणे. म्हणजेच केव्हा होतील बरं ते समान भाग? जेव्हा मी त्याचा काय काढेल, व्यास. काय काढेल, व्यास. काढला मग मी व्यास. आता काय तयार झाला, अर्धवर्तुळ. आणि काय म्हटलंय मग त्याने, अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो. मग असा जर आपण कोन काढला याच्यामध्ये तर झाला तो अंतर्लिखित. आणि हा जो इथं असेल तो काय असेल मग, नव्वद अंश. समजलं प्रमेयाचं विधान? मग आता आपण काय करू रे भाऊ, आपल्याला प्रमेयासाठी आपण आकृती काढू आता, बरोबर. मग कशी आकृती काढायची, तर सगळ्यात पहिल्यांदा काढून घ्यायचं एक वर्तुळ. काढलं, वर्तुळात काय काढायचा, व्यास काढून घ्यायचा. बघ आता व्यास काढणे म्हणजे बरोबर हा निम्म्यात त्या ठिकाणी दाखवून द्यायचा, बरोबर. ओके, मी thank you. आता हा काय झाला तुमच्याकडे बरं, हां यस, हा झाला तुमच्याकडे आता केंद्रबिंदू झाला. अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो. अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो. मग आपण एक काम करायचं ना, असा एक काढून घ्यायचा. काढला, यस काढला. आणि काय करणार मग आता, दुसरी एक रेषा काढून घ्यायची या पद्धतीने, हे बघ. ओके, आणि मग काय, आता आपण पाहू याला काय ते येणार नाही त्यात आहे ना.
काय? अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काय असतो? काटकोन असतो. कुठं? मग अर्धवर्तुळ दाखवण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही काय दाखवणार? व्यास. मग नाव देऊन टाकतो. जर मी याला ए दिला तर वरती काय घेऊन टाका? बी, याला सी आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू ओ, काय बी घ्या. आणि नेहमीप्रमाणे एक अंतरखंडित केलेला काय दाखवायचा? कंस. म्हणजे तिथं मी घेऊन टाकला आता काय? एम. समजलं? काही अडचण कुणाला? जाऊ पुढं. पक्ष काय म्हणणार आहे मग तुम्ही आता सांगा बरं. जे आकृतीत दिसतं ते पक्ष. काय? जे आकृतीत दिसतं ते पक्ष. लय दिसून राहिले यार आधी. जे आकृतीत दिसतं ते काय असेल? पक्ष. मग आकृतीत पहिल्यांदा मला काय दिसतं? वर्तुळाचा केंद्रबिंदू. काय दिसतो? मग आपण इथं काय म्हणणार? ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. दुसरा काय दिसणार? व्यास. रेख ए सी हा काय आहे? व्यास आहे. रेख ए सी हा व्यास आहे किंवा वर्तुळाचा व्यास आहे. वर्तुळच घेतोय ना आपण, म्हणून व्यास आहे असं जरी म्हटलं तरी चालेल. तिसरं काय दिसतंय? एक अंतर्लिखित कोन आणि त्याने अंतर्खंडित केलेला कंस. मग कोणता अंतर्लिखित कोन असेल? कोन ए बी सी हा कंस ए बी सी मध्ये अंतर्लिखित झालेला कोन आहे किंवा कोन ए बी सी हा कंस ए बी सी मध्ये अंतर्लिखित झालेला कोन असून त्याने कोणाला? कंस ए एम सी ला अंतर्खंडित केले आहे. भूषणराव. आणि मी काल पण बोललो होतो जेव्हा आपण काय अंतर्लिखित कोणाचं प्रमेय शिकलो त्यावेळेस की जास्तीत जास्त तुम्हाला आता अंतर्लिखित कोणाचं प्रमेयच वापरायचं असतं. मग इथे बी काय करणार आहे आपण? कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन मापक कंस ए एम सी, अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. पण इथे कंस ए बी सी आणि कंस ए एम सी हे झाले अर्धवर्तुळ कंस. काय झाले? मग आपल्याला माहिती आहे अर्धवर्तुळाचे माप किती असतं? मग एकशे ऐंशी अंश असतं. कंस ए एम सीचं माप किती टाकून देणार? एकशे ऐंशी. आणि तिकडे आपल्याकडे एक छेद दोन आहेच, दोनाने जर त्याला भागलं तर किती आला? नव्वद अंश. म्हणजेच आपलं साध्य मिळालं. अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काय असतो? काटकोन. पण कोणता कोन काटकोन येणार? यस, बढिया.
म्हणजे साध्य काय असणार आहे? कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. मग आता सगळ्यात पहिल्यांदा काय घेऊन टाकायचं? पक्ष. सांगा बरं पक्षमध्ये काय म्हणणार तुम्ही? ओ केंद्र असलेल्या वर्तुळात किंवा काय ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे असं जरी लिहिलं तरी चालेल. काय म्हणणार? ओ हा वर्तुळाचा वर्तुळाचा काय आहे? यस, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. चलो, काही अडचण? दुसरा दुसरा काय म्हणणार? रेख एसी हा काय वर्तुळाचा काय आहे? व्यास आहे. रेख एसी हा वर्तुळाचा यास व्यास आहे. कोन ए बी सी हा कोन ए बी सी हा कंस कंस ए बी सी मध्ये अंतर्लिखित, हे घ्यायचं पहिल्यांदा, अंतर्लिखित अंतर्लिखित झालेला कोन असून झालेला कोन असून त्याने कोणाला कंस कंस म्हणायचं, कंस ए एम सी ला अंतर्खंडित केले आहे. काय केले मग? अंतर्खंडित केले आहे. हे लक्षातच ठेवायचं पोरांनो, हे काय करायचं? लक्षातच ठेवायचं. मग आता काय करणार बरं? साध्य काय घेणार तुम्ही? साध्य कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. आता त्रिकोण कसा रे? आपण जर काय घेतोय बघ ना, काय घेतोय? कोन म्हणतोय ना आपण, काय म्हणतोय? कोन. म्हणजे याचा अर्थ साध्यमध्ये काय घेणार तुम्ही? कोन ए बी सी बरोबर कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश हे असेल आपलं साध्य. लक्ष द्या, रचना करण्याची गरज आहे का रे? नाही. डायरेक्ट काय जायचं? सिद्धताकडे जायचं. मग सिद्धतामध्ये तुम्ही काय म्हणणार आता? बोला, सिद्धतामध्ये काय म्हणायचं? तर पहिल्यांदा कंस दाखवून द्या ना. कंस ए एम सी हे कंस ए एम सी हे अर्धवर्तुळ कंस आहे किंवा कंस एम सी हा अर्धवर्तुळ कंस आहे, म्हणून माप कंस एम सी बरोबर एकशे ऐंशी अंश. अर्धवर्तुळाचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश. पहा, मग मी काय म्हणणार? कंस ए एम सी हा काय आहे? अर्धवर्तुळ. काय म्हणणार? अर्धवर्तुळ कंस आहे किंवा अर्धवर्तुळ आहे असं म्हटलं तरी चालेल. मग काय म्हणणार? म्हणून मापकंस कोणता? ए एम सी बरोबर किती असेल? एकशे ऐंशी अंश. ओके, मापकंस ए एम सी बरोबर किती रे? एकशे ऐंशी अंश. इथं काय म्हणणार तुम्ही? अर्धवर्तुळ किंवा अर्धवर्तुळ कंसाचे माप किती असते? अ एकशे ऐंशी अंश असते. काही अडचण? समजलं? आणि याला एक काम करा ना, याला देऊन टाका आता समीकरण नंबर एक. काय देऊन टाकायचं याला? समीकरण नंबर एक. आता काय करणार? करना पटकन बेटा, एकदाच बंद करा. ठीक आहे. आता काय करणार बोला? शिकवलं मी, सांगितलं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी. हा, मग काय वापरशील तिथं? बरोबर, शाबास प्रतीक. असं लक्ष ठेवायचं बेटा. आता मी काय वापरणार? कोण ए बी सी बरोबर अंतर्लिखित कोणाचं प्रमेय वापरणार. काय वापरणार? अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. मग मी इथं म्हणणार आता कोण ए बी सी, सो कोण ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस कोणता? ए एम सी. याला म्हणायचं काय? अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. काय म्हणणार? अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. चला, काही अडचण? समजलं? मग काय म्हणणार? कोण ए बी सी जसाचा तसा बरोबर एक छेद दोन आणि मापकोंस ए एम सी किती? एकशे ऐंशी अंश. किती वरून घेतला रे? एक वरून. किती वरून? एक वरून. मग काय करणार? बेक बे, बे नम अठरा, बे शून्य शून्य. आणि म्हणून कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. आणि हेच काय होतं आपलं साध्य. आहेत का सोपे? येस. यांना काय म्हणायचं?
अंतर्लिखित कोणाची उपप्रमेय. काय म्हणणार? अंतर्लिखित कोणाची उपप्रमेय. समजलं मग?